इथं गुराच्या बाजारामध्ये आपण आला आले असताना आपल्यापाशी एक शेतकरी बांधव आहे. आपण कुठून आला?
माळशिरसवरून आलोय.
माळशिरसवरून.
हा, बालयोगकर.
काय नाव आपलं? कधी आलाय?
सकाळी आलोय सहा वाजता.
काय परिस्थिती काय आहे बाजारात?
काय बाजारात आलोय, बाजारात काय माल खपन आहे, काय कळ नाही आम्हाला. आज साठ हजाराची वस्तू आहे, पंधरा बी हजाराला कोण मागं नाही त्याला.
नाही तुम्हाला यात म्हणजे आता सध्या बाजारामध्ये व्यापारी नाहीत.
व्यापारी काय काय नाही, कोण विचार नाही त्याला. तर
बरं, काय आपलं मत काय आहे?
आमचं मत काय आहे, ह्याला मालाला किंमत योग्य यावी हेच मत आहे आमचं.
सध्या सध्या कृषी समाजाच्या व कसाई समाजाच्या वतीने जी बंद आहे, आंदोलन आहे, ते आंदोलन माघारी घ्यावं का न घ्यावं?
आंदोलन माघारी घेतलंच पाहिजे ना, ही गुळं कुठं सोडून द्यावं लागतील की आम्हाला.
मग ते आंदोलन माघारी घेण्यासाठी तुम्ही सरकारला काय म्हणता?
काय म्हणतात म्हणजे आंदोलन माघारी घ्या ना तर.
सरकारचं तुमचं मत काय आहे? सरकारचं मत काय? ज्या जे कृषी समाजावर जे अत्याचार होतोय, अन्याय होतोय, जे मालं घेतल्यानंतर त्याचे मालं जे धरले जातात, त्याचे जे नुकसान होते जाते,
तुम्हाला एक सांग एक सांगू का, आता हे जे माल आहे का जास्त वेळ घरी ठेवायचा बिना माल नाही, तुम्हाला सांगतो. त्यामुळे द्यावाच लागतोय.
आता त्याला गिऱ्हाईक नाही तर तुम्हाला देणार.
आता ते जा द्यायचं कोणाला, हे सोडून द्या, सोडून दिल्यावर तर याला खाया पाणी मिळतंय का मला सांगा, वेळेला मिळतंय का?
घेणार तेच कोण तर द्यायचं कोणाला. प्रत्येक जण नुसतं असं करून जातो तर द्यायचं कोणाला माल. ह्याला घरी न्यायला खाद्य घालावं लागतं, ह्याला आणायचं कुठून, घालायचं कुठनं, स्वतःचे पोट भरायची मुश्किल ते जाय, हेच
आणायचं कुठनं परत? हा,
बजरंग बजरंग हे आता तुम्ही बघू शकताय की शेतकऱ्याची काय पोझिशन आहे, काय आहे, की व्यथा काय आहे की सध्या आता हे भाडं करून एक डमडममध्ये भाड्यानं एक साधारणपणे आणलं असेल, किती साधारणपणे भाडे गेले
कुठून आणून घाल. माणसाला माणूस सांभाळना.
तीन हजार रुपये भाडे गेले,
तीन हजार रुपये भाडं झालं,
आता जाण्यासाठी?
आता जाण्यासाठी अजून तीन हजार द्यायचं.
तेवढंच द्यायचं.
मग आता ते तीन ते सहा हजार रुपये आज तुमचं नुकसान होत आहे.
हा झालं की
त्यातली त्यात तुमचं आज जे तुम्ही जनावर आणले जित्रा म्हणून ते विक्री नाही आहे.
नाही विक्री झाली इथं अजून दोनशे रुपये खर्च झाला.
समोर उभा राहा, उभा राहा समोर. तुम्ही द्यायला बी विचारा जाऊ, हिला बी विचारा,
हे सध्याची बाजारची परिस्थिती आहे.
विचारा म्हाताऱ्याला विचारा.
या परिस्थितीमध्ये कुठेतरी थांबावं. शेतकऱ्याला जे अन्याय होतं, जे ते शेतकऱ्याला नुकसान होतं, त्या नुकसानापासून सरकारने यांचे नुकसान होऊ नये याच्यावर थोडीशी दक्षता घ्यावं.
उभं राहा, उभं राहा.
हमीद बागवान, bahujan karanti news, sangola. आज आपण बघत आहे की जर्सा आहे, या जर्साचं खोंड आहे, या खोंडाला हे जे मालक आहेत ते आपण कुठून आलो बघू. आपण आला कारण काय नाव आपलं?
परांडा.
इकडे पुढे
तरंगे. आज तुम्ही जे खोंड आणलेलं आहे त्याला किती खर्च केला आहे?
उभारा फक्त काय
खर्च आता लांब भरपूर खर्च झाला, चार हजार रुपये.
नाही नाही इथं आणण्यासाठी किती? चार हजार. तर काय परिस्थिती आहे सध्या
परिस्थिती काय, बाजाराला कोण घेतच नाही, कोण गिऱ्हाईकच नाही,
बाजारमध्ये? गिऱ्हाईकच नाही, म्हणजे थोडक्यात व्यापारीच नाही आहे.
व्यापारी कमी आहेत, बंद असल्यामुळे व्यापारी कमी आहेत, गाड्या अडवतात ना.
म्हणजे बर, म्हणजे तुम्हाला याच्यावर आज काय संदेश द्यायचा सरकारला?
सरकारला चालू करायला काय सांगितलं,
पण नियम ठेवणार काय पाहिजे, नियम.
नियम ते तुमचं काय मत आहे?
हा जर चालू केलं तर पण असं खिलारी हे नाही, पांढऱ्या गायला नाही मग चालू करायला नाही पाहिजे, बंद करायला पाहिजे.
खिल्लार गाय जे आहे ते चालू तर चालेल, पण बाकी जे आहे जर्सी आहे, खाली जर्सी गाय आहे, आहे ते चालू केलं चालेल.
हा, म्हणजे असं ते ते बाकड जनावर काय करायचं, ठीक आहे ना?
जनावर चालू केलं तर चालेल, भाकड जनावर सांभाळायला परवडत नाही ना,
कारण की आपले शेतकरी भरपूर आहे, त्यांना परवडत नाही, त्याचं काय उत्पन्नच नाही, त्यापासून काय मिळत नाही.
उत्पन्न नसल्यामुळे
असले जनावर कोण शेतकरी तुम्ही ठेवू शकत नाही. मग ते जर आणलं तर आता सध्या मार्केटमध्ये व्यापारीच नाही.
नाही ठेवली. व्यापारी नसल्यामुळे असेच पडलं पण घेत.
परिवार जे काय आहे त्यांचे बैलाचे मालक आहेत.
भाकड जनावर चालू करणार शासनाने विनंती.
काय नाव आपलं?
संजय शिंदे, पंढरपूर.
कुठून आलाय? काय आणलं आज?
म्हैस आणली.
म्हैस. काय सांगितलं म्हैसचं?
पन्नास हजार.
गिराक आहे का?
गिरायकच नाही हो.
बर.
गिरायक नाही. काय काय जण म्हणते ती गाडी अडवते ती, कुठं काय करणार सांगते ती. सकाळ जर सकाळी सहाला आलोय बा, सहाला आलो इथं.
सकाळी? बर.
काय गिरायक येतंय म्हणजे आमची म्हैस तिथं पोत करा, गाडी अडवते ती, कोण काय करतंय, आम्ही काय करणार सांगा बरं.
आता तुम्ही शेतकरी आहे ना, तरी तुमची गाडी अडवत होती.
हा शेतकरी आहे. आता वैरण नाही काय नाही, त्या घ- घरी तर नेऊन काय करणार सांगा बरं मी.
आता सध्या तरी शेतकरी आहे तुम्ही, आज बाजारामध्ये तुमच्या अडचण असून विकायला आणलाय.
मला पैसे अडचण आहे म्हणून विकायला लागलोय. पण त्याला काय काय तर करणार बाकी का व्यापारी कारण सांगते ते, मोहर गाडी अडवते म्हणते ते.
बर ठीक.
आता आम्हाला काय तर मला सांगा, मला आज पैशाची गरज आहे, मला ती म्हशी कशी पर्याय नाही, काय करणार सांगा बरं मी.
बर बर. गाव कुठलं म्हटलं आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर. आता याला गिऱ्हाईक नाही आहे, आणण्याचा खर्च किती झाला?
माझा आणायला दोन हजार रुपये खर्च झालाय.
आता गिऱ्हाईक नसल्यावर मग
गिरायक नसल्यामुळे आता जाताना परत न्यायचं मला दोन हजार रुपये खर्च आहे बा, काय करायचं सांगा आता. घरी वैरण नाही हो.
सध्या मार्केट जे बाजारामध्ये व्यापारीने संप केलेला आहे,
व्यापाऱ्याचा संप चालू आहे म्हणजे ते सगळे संप असल्यामुळं आता माझ्या म्हशीला गिरायक नाही, मला आता न्यायला सुद्धा पैसे नाहीत साहेब, एवढी माझी भयानक परिस्थिती आहे.
मग तुम्ही काय म्हणला सरकारला, काय म्हणसाल?
सरकारला माझी विनंती आहे, या म्हशीला गिरायक बघावं सरकारनं.
आज आपण सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही ते बाजारामध्ये तुम्ही आज आपली तुमची चित्र बांधले, काय काय चित्र बांधले?
जर्सी गाय आणलेत कालवड्या आणि मसरा आणलेत. कालवड्या कोण मागायला तयार नाही. मोठी कालवड्या पाच सहा हजारला एकाची ती हजारला पाचशेला मागायला आलेत.
बर.
की आम्ही आता घरात ठेवून आड अडचण आले, दवाखान्याचा मुलांचा खर्च आहे, ते खर्च कसं बघायचं? ही शेतकरी आता ही का घरात नेऊन सोडायची का गावात चिठ्ठ्या बांधून सोडायची? ही प्रॉब्लेम आलाय. आज दवाखान्याच्या खर्चासाठी पैसे नाहीत आमच्याकडे, काय करणार आम्ही?
आता सध्या
सरकारनं ही असं बंदी केली, गोरगरीब जगणार कसे शेतकरी?
नाही, सरकारने बंद केलं नाही. काय झालंय की बाबा कृषी समाजात जे आपले व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांवर अन्याय होतोय, त्यांचे माल धरले जातो, त्याच्या गाड्या अडवल्या जातात, त्याचे नुकसान होते.
अहो, त्यां
या कारणामुळं त्याने कृषी समाजानं व सर्व व्यापारी संघटनेनं ही बंद केलेलं आहे.
बंद केली यांनी व्यापारी कृषी त्यांनी कृषी लोकांनी बंद केली, ठीक आहे, पण शेतकऱ्यांनी काय करायचं आता? तुम्ही व्यापारच बंद ठेवला, तुम्ही त्यांना परमिशन द्या ना. आत गाड्या अडवू नका, गाड्या अडवल्या तर ते आमचे माल कसे नेणार त्यांनी?
त्यांच्या गाड्या अडवल्या जातात, त्यांचा माल जप्त होतात.
मग आमची जनावर आहेत, आता मुलाला माझ्या दवाखान्यात ऍडमिट केलंय, त्याला दवाखान्याला पैसे नाहीत, मग आता आम्ही हे जनावर विकल्याशिवाय पैसे कुठलं आणणार?
आपण बघू शकता बाबा सध्याची परिस्थिती काय आहे की एक शेतकरी आहे, त्यांच्या मुलासाठी दवाखान्यासाठी पैशाची अडचण आहे, म्हणून आज हे त्यांचे चित्रा त्यांनी बाजारात आणले. पण वस्तुस्थिती अशी आहे की या बाजारामध्ये कृषी समाज व कुठलाही व्यापारी या बाजारात आलेलाच नाही आहे, मागतच नाही आहे, घेतच नाही आहे.
घेतच नाही, घेतच नाही, घेतच नाही.
हा,
त्यांना दंड आकार कसे घेते चित्र ही चित्र घेते काय करायचं त्यांचं तर व्यापार त्यांच्यावर दंड बसवलं. कशाला घेते ती तिची तर अजिबात घेत नाही.
बरोबर.
मग आता ही चित्र काय करायची? सोडून द्यायची बारी आली. आम्ही काय करायचं आता सगळं
शेतकऱ्याचे जे हाल आहेत ते तुम्ही हाल बघू शकता. तुमचं काय मत आहे की सध्या आता जनावर घेत नाही म्हणून सध्या चालू आहे बाजारामध्ये?
सध्या सगळ्यांचे हाल लय चालले.
हा,
जनावर पाळायचे परत असं कोण व्यापारी नाही घेतले तर आम्ही काय करायचं?
बर.
जनावर
सध्या व्यापारी नाही पण तुम्ही त्या बघू शकता, पण तुम्ही माहित आहे तुम्हाला की संप आहे तरी सुद्धा तुम्ही आणले, काय आणले, कशासाठी आणले?
काय तर नड असती ना माणसाला मागं मोर, त्यासाठी आणले बाजारात. मग आता कोणच घेणार तर काय करावं?
सोडून द्यायची बारी आली. काय नाही त्याला कोणी आद्या म्हणून.
नाहीतर शासनानं घ्यावं आणि ती काय असेल ती किंमत द्यावं,
शासनाने घेऊन त्याची काय किंमत द्यावं.
किंमत द्यावं. ते व्यापाऱ्यांना बंद केलं तर ठीक आहे, पण शासनानं तर घ्या की. शासन पण घेणं, आम्ही गोरगरीब काय करायचं?
हे बघू शकता आपण की
वासरू आणलं होती, गिरायक नाही, पण
गिऱ्हाईक नाही. तुम्हाला माहित आहे ना सध्या बाजार बंद आहे, व्यापारी बंद आहे, संप चालू आहे, तरी सुद्धा आणले, अडचण आहे.
ऐक, अडचण आहे घरगुती, पैशाची गरज आहे, पाऊस पडना, रानात बी खर्च कुर्डवाडी नाना हजार खर्च झाला, नाहीचा हजार
बर, किती खर्च आला ते कुरडवाडीमध्ये दोन हजार? हजार आता न्यायचं आता दोन हजार खर्च आला, ते व्यापार नाही म्हणून काय करणार?
काय आता नाईलाज आहे, आता करण्यानंतर काय करणार?
मग तुम्ही शासनाला काय म्हणता, तुमचं काय मत आहे? शासनाला
शासनाने चालू करावं
शासनाने बंद केलं नाहीये, पण शासनाला काय म्हणतो ज्या काय अडचणी आहेत व्यापारी जे काय अडवणूक होते
व्यापारीचं जे अडचण आहे, बजरंग दल आहे, हे आहे, ते सगळं चालू व्हावं. गोरगरिबाची अडचण व्हायला लागली आता, जनावरी का आणि कधी काही ना काय अडचण असते.
गौरक्षकच्या नावाखाली जी अडवणूक होते,
उपोषण व्हायला लागलं ना व्यापारी, त्यामुळे व्यापारी मार्ग येईल. गोरलक्ष कारणामुळे गाडी अडवून मध्ये पैसे व्यापारी बाजार राहील, आपला व्यवहार सुरळीत चालणार.
आपण बघ आपण बघताय की आमच्या मागे या या साईडला बघा तुम्ही की संपूर्ण बघू शकता की इकडे बघा हे सगळे जनावर आहेत, या जनावरांना गिराक नाहीये. सकाळपासून काय काय रात्रीपासून आलेत तरी सुद्धा यांना गिराक नाहीये. का गिराक नाही की व्यापारीच नाही आहेत बाजारामध्ये, व्यापारी नसल्यामुळे सध्या शेतकऱ्याचे हाल चाललेत. आपण काही शेतकऱ्याची मुलाखत घेतली व काही शेतकऱ्याच्या जे काही अडचण आहे ते विचारण्याचा प्रयत्न करतोय आणि ही प्रयत्न शेतकऱ्याचे जे काही त्रास आहे, जे काही त्याचे वाता आहे, जे काही घेतात त्यांचे शासनापर्यंत पोहोचण्याचं आपण काम करतो आहे. bahujan karanti news, Amit Bagwan, Sangola.